मंचरमध्ये नागरिकांना सध्या 45% या प्रमाणात धान्य वाटप होत असून हे धान्य 76% या प्रमाणात नागरिकांना मिळावे अशी मागणी आंबेगाव तालुका भारतीय जनता पार्टीनं केली आहे. मंचरमध्ये नागरिकांना सध्या 45% या प्रमाणात धान्य वाटप होत असून हे धान्य 76% या प्रमाणात व्हायला हवे होते. मात्र संबंधित पुरवठा अधिकाऱ्याने मंचर हे गाव ग्रामपंचायत असताना ते शहर असल्याचा अहवाल तयार केला. त्यामुळे नागरिकांना 45% या प्रमाणात धान्य मिळतंय. पुरवठा अधिकाऱ्याने चुकीचा अहवाल बनवल्याने नागरिकांना कमी धान्य मिळत आहे. याबाबत लवकरच भारतीय जनता पार्टीचे आंबेगावचे पदाधिकारी पालकमंत्री गिरीश बापट साहेब यांची भेट घेणार असल्याचं भारतीय जनता पार्टीचे आंबेगावचे प्रवक्ते नवनाथ थोरात यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी नवनाथ थोरात, आंबेगाव तालुका भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता. त्याचबरोबर माझ्या समवेत मंचर शहराध्यक्ष गणेशजी मानकिले व आमचे तालुक्याचे कार्यालय प्रमुख सुशांतजी थोरात. आजचा जो विषय आहे, खऱ्या अर्थाने काही अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे या मंचर गावामध्ये जे राशन आपल्याला वाटलं जाते, आत्ता सध्या ते 45% वाटलं जाते. खऱ्या अर्थाने काही अधिकाऱ्यांच्या चुकीमुळं तिथे मंचर गावाचा उल्लेख हा शहर झाला. त्यामुळं नवीन GR नुसार तिथे आपलं 45% याची नोंद झालेली आहे. खरं पाहता गेलं तर आपण जुन्नर पाहतोय, नारायणगाव पाहतोय व राजगुरुनगर पाहतोय, या भागामध्ये 76% हे धान्य भेटत आहे. मंचर हे शहर नाही, अजून हे गाव आहे, कारण येथे ग्रामपंचायत आहे. आम्ही आमचे आदरणीय पालकमंत्री गिरीशजी बापट यांच्याकडे जाऊन, आमचे तालुका अध्यक्ष असतील, आमचे सर्व पदाधिकारी असतील, आम्ही तिथे जाऊन त्यांना सांगणार आहे की त्या GRमध्ये पुन्हा एकदा बदल व्हावा व आमचं मंचर हे गाव आहे, त्यामुळे आम्हाला इथे 76% हा पुन्हा एकदा आम्हाला सर्वांना राशन इथं भेटलं पाहिजे व जे गोरगरीब जनता आहे त्यांना न्याय भेटला पाहिजे. तो आवाज आम्ही तिथे जाऊन आम्ही त्यांना सांगणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच या GRची आम्हाला सर्वांना खात्री आहे, यामध्ये चेंज होऊन येणाऱ्या काळामध्ये आपल्याला 76% पुन्हा एकदा धान्य आपल्या सर्वांना भेटन याची मी आपल्या सर्वांना खात्री देतो.
दिनेश बानखेले सह स्वप्नील जाधव, सी 24 तास, मंचर.